प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आपल्याला आता एक व्हावंच लागेल. निळ्या झेंड्याखाली सगळे मतभेद बाजूला सारून आपल्याला एकत्रित यावंच लागेल. प्रस्थापितांच्या दावणीला स्वतःला न बांधून घेता स्वाभिमानी निळ्या झेंड्याची शान राखण्यासाठी आपल्याला आता एकत्रित यावंच लागेल. याला कारण आमच्या निळ्या झेंड्याचा वापर उठसूट कोणीही सोम्या गोम्या आपल्या स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी आणि लाभासाठी करताना दिसत आहे. आजचेच एक उदाहरण मी तुम्हाला देतो. गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर नावाचा भारतीय जनता पक्षाचा नेता ख्रिश्चन विरोधी मोर्चामध्ये त्यांच्या पक्षाचा झेंडा सोडून आमच्या निळ्या झेंड्याचा सर्रासपणे वापर करताना दिसले. ख्रिश्चन विरोधी मोर्चामध्ये निळी टोपी घालून निळा झेंडा घेऊन तिथं विरोधामध्ये भाषण ठोकली, दाखवण्याचा प्रयत्न केला की बौद्ध समाज म्हणजे विरोधामध्ये आहे. मित्रांनो, साधं इतकं साधं आहे का निळा झेंडा वापरणं? निळा झेंडा म्हणजे न्यायाचं प्रतीक, समतेचं प्रतीक. निळा झेंडा म्हणजे न्यायाची आणि समतेची हमी. ह्या निळा झेंडा कुठेही तुम्ही तुमच्या स्वार्थी राजकीय स्वार्थासाठी कसं काय वापरू शकता? मागेही आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या मनात आलं, त्यांनी त्यांच्या झेंड्यामध्ये निळा रंग ठेवला. त्यांच्या मनात आलं, त्यांनी तो निळा रंग काढून टाकला. म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा त्या निळ्या झेंड्याचा तुम्ही वापर करणार, वापर संपला की निळा झेंडा तुम्ही काढून टाकणार. केवळ आणि केवळ राजकीय स्वार्थासाठी तुम्ही आमच्या निळ्या झेंड्याचा वापर का करता? हा इथे असणाऱ्या राजकीय पक्षांना, राजकीय पुढाऱ्यांना माझा सवाल आहे. बांधवांना, यांची ही हिंमत का होते? यांची हिंमत होते आपल्यातल्या फाटाफुटीमुळे, आपल्यातल्या गटातटांमुळे. अहो, एकटे प्रकाशजी आंबेडकर सामाजिक न्यायाची लढाई लढतील की आणखीन या नेत्यांच्या कुरापतींकडे लक्ष देतील? त्यासाठी आपल्याला एक होणं महत्त्वाचं आहे. ज्या दिवशी आपण एक होऊ, निळ्या झेंड्याच्या निळ्या निशाणाखाली ही सारी भीमाची लेकरं ज्या दिवशी एक होतील त्या दिवशी निळा झेंडा वापरण्याची हिंमत कोणालाही होणार नाही, तेवढी कोणाची हिंमत नाही. आणि म्हणून माझं वारंवार आव्हान आहे की निळ्या झेंड्याखाली एक व्हा. या आपली अस्मिता आहे. महाबोधी महाविहारावरती ब्राह्मणांनी कब्जा केलाय. उद्या निळा झेंडा वापरायला सुद्धा ते आपल्याला मनाई करतील आपल्या या फाटाफुटीमुळे. आणि म्हणून माझं जाहीर आव्हान आहे, एक व्हा.
एक है तो सेफ है, अन्यथा आमचा जागोजागी गेम करणार हे लोक. त्यामुळे एक व्हा, एवढंच बोलण्यासाठी हा व्हिडिओ बनवलाय. जय भीम. क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.